नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण, लाडका शेतकरी, लाडका भाऊ अशा विविध योजना आणि आमिष दाखवून सत्तेत आलेल्या महायुती सरकारला शिक्षक लाडके नाहीत का, असा सवाल उपस्थित होत आहे. राज्यातील जवळपास पन्नास हजाराहून अधिक शिक्षकांना राज्य सरकारने अधांतरी ठेवले आहे. अंशतः आणि विनाअनुदानित राज्यातील तीन हजार शाळांमधील पंधरा हजार तुकड्यांना वाढीव वीस टक्के अनुदानाचा टप्पा अद्याप देण्यात आलेला नाही. वास्तविक मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतच हा वाढीव टप्पा मिळणे अपेक्षित होते. आर्थिक वर्ष संपायला अवघे काही दिवस राहिले आहेत, तरीही वाढीव टप्पा मिळालेला नाही. यामुळे राज्यातील पन्नास हजाराहून अधिक शिक्षक सरकारचे लाडके नाहीत का, असा सवाल उपस्थित होत आहे. वीस ते ऐंशी टप्पावाढीत शिक्षकांची विभागणी करण्यात आलेली आहे. ती कशा प्रकारची आहे ती पण आपण पाहूया मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती पाहूया. राज्यातील सातशे एकाहत्तर शाळा आणि तीनशे त्र्याऐंशी तुकड्या अकरा वर्षापासून वीस टक्के अनुदानावर आहेत. त्यांना मागील वर्षी वाढीव वीस टक्के अनुदानच मिळाले. त्यानंतर या शाळा आणि तुकड्यांना अद्याप वाढीव टप्पा मिळाला नाही. यांना चारशे तीस कोटी रुपयांचा निधी अपेक्षित आहे. यानंतर राज्यातील दोनशे अठ्ठावीस शाळा आणि दोन हजार सहाशे पन्नास तुकड्या चाळीस टक्क्यांवर आहेत. त्यांना वाढीव वीस टक्क्यांचा टप्पा साधारण दोनशे पन्नास कोटी रुपये मिळालेले नाही. टप्पा अनुदानात दोन हजार नऊ शाळा आणि चार हजार अकरा तुकड्यांना सहा टक्क्यावरून ऐंशी टक्के अनुदान व्हायला पाहिजे होते. त्यासाठी तीनशे शहात्तर कोटीचा निधी देखील मिळाला नाही. तसेच पन्नास हजाराहून अधिक शिक्षक अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. माजी शिक्षक मंत्री दीपक केसरकर यांनी मार्च दोन हजार तेवीसमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार तीन हजार चारशे सत्तावीस अंशतः आणि विनाअनुदानित शाळांना पंधरा हजार पाचशे एकाहत्तर तुकड्यांना वाढीव टप्पा अनुदानासाठी एक हजार एकशे साठ कोटी रुपये देणे अपेक्षित होते. मात्र आता दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातही त्यांना अनुदान मिळालेले नाही. राज्यातील पन्नास हजाराहून अधिक शिक्षक अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. या शिक्षकांचे सेवक संच म्हणजेच संच मान्यता अजून तयार झालेली नाही. त्यामुळे शिक्षकांना टप्पावाढ केव्हा मिळणार याची प्रतीक्षा आहे. शिक्षक हे सरकारचे लाडके नाहीत का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. या सर्व प्रश्नावर शिक्षण मंत्र्याची आताही चुप्पी आहे. कारण राज्यातील अंशतः आणि विनाअनुदानित शाळांची अडवणूक मंत्रालयात नेमकी को कुठे होते आहे? नवीन शिक्षण मंत्री दादा भुसे अजून टप्पा अनुदान वाढीवर बोलायला तयार नाहीत का? तर अर्थमंत्री अजित पवार यांनी या प्रश्नावर मौन धारण केले असल्याचा आरोप शिक्षक संघटनांकडून होत आहे. तर शिक्षक आमदार देखील शिक्षकांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यात अपयशी होत आहेत का, असा सवाल शिक्षकांकडून विचारला जात आहे. आता राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. यात शिक्षकांच्या टप्पावाढीचा प्रश्न सुटणार आहे का, याची सर्वांना प्रतीक्षा आहे.
आता तरी माननीय शिक्षण मंत्री तसेच अर्थमंत्री यांनी मौन सोडून विनाअनुदानित शिक्षकांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजेच अनुदान टप्पावाढ, आर्थिक तरतूद, पुरवणी मागणी या सगळ्या म्हणजेच एकच पैसा पैसा हा विनाअनुदानित शिक्षकांना म्हणजेच आर्थिक तरतूद ही शिक्षकांसाठी करावी हीच विनंती. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.